आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Jankalyan Marathi पत्रकार संघाचे राज्यव्यापी अधिवेशन नाशिकमध्ये संपन्न. जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे पहिले राज्यव्यापी अधिवेशन नाशिक येथील निसर्गरम्य वातावरणात असणाऱ्या गरुड झेप अकॅडमी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी जनकल्याण मराठी पत्रकार संघाच्या सर्व पदाधिकारी यांना अपघाती विमा योजना, पत्रकार बांधवांच्या पत्नींसाठी पैठणी साडी व आकर्षक भेटवस्तू प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते देण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष संतोष तात्यासाहेब जाधव होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस उपअधीक्षक वासुदेव देसले, दैनिक महासागरचे संपादक ज्येष्ठ पत्रकार प्राचार्य जयंत महाजन, जागर जनस्थानाचे मुख्य संपादक समीर चव्हाण, गरुड झेप अकॅडमीचे व्यवस्थापक प्राचार्य लक्ष्मण डोळस, माजी नगरसेवक दिनकर अण्णा पाटील, दैनिक महासागरचे कार्यकारी संपादक सुधीर उमराळकर, सामाजिक कार्यकर्ते गणेश सावंत यांच्यासह जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष रफिक सय्यद, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष देवीदास बैरागी, राष्ट्रीय सल्लागार AKP न्यूजचे संचालक संपादक अनवर पठाण, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश बागुल, नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष अखिल पटेल, नाशिक जिल्हा महिला विभागाच्या जिल्हा अध्यक्ष वृषाली साळुंकी, नाशिक शहर अध्यक्ष शोएब शेख यांच्यासह पोलीस मित्र समितीचे राज्य अध्यक्ष आनंद दानी, दिव्यांग सेवा समितीचे राज्य अध्यक्ष सुखदेव खुर्दळ, अन्याय अत्याचार निवारण समितीचे राज्य अध्यक्ष कल्याणी धोंगडे आदी व्यासपीठावर उपस्थित होते. दीप प्रज्वलनने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली, तर उपस्थित सर्व पाहुणे यांचे जनकल्याण मराठी पत्रकार संघाच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात आला. प्राचार्य जयवंत महाजन यांचे पत्रकारिता आज, काल आणि उद्या या विषयावर व्याख्यान झाले, तर वासुदेव देसले व समीर चव्हाण यांनी पत्रकारिता कशी निर्भीड करावी या विषयावर मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे प्रत्येक पदाधिकारी यांना अपघाती विमा, भेटवस्तू व त्यांच्या पत्नीसाठी पैठणी साडीचे वाटप करण्यात आले.
यावेळी यवतमाळ, अकोला, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे नाशिक जिल्हा व नाशिक शहर प्रतिनिधी पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.